आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आनंदखेडे येथे जनावरांच्या गोठ्याला लागली आग, आगीत जनावरांचा मृत्यू. धुळे तालुक्यातील आनंदखेडे येथील राहणारे शेतकरी पितांबर फकीरा पाटील यांच्या शेतातील गायगोठ्यात पहाटे तीन वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागल्याची घटना घडली होती. या घटनेत शेडमध्ये सात पालू व दहा म्हशी भाजल्याने गंभीर जखमी झाले होते. या घटनेची माहिती सालदारांनी शेतकरी पितांबर पाटील यांना मोबाईलवर दिली. घटनास्थळी जिल्हा परिषदेच्या माजी कृषी व पशुसंवर्धन सभापती संग्राम पाटील यांना शेतकरी पाटील यांनी कळविले असता जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, तहसीलदार अरुण शेवाळे यांना फोनवरून माहिती दिली असून तात्काळ घटनास्थळी जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी डॉक्टर एस डी निकम हे त्यांच्या पथकासह दाखल झालेत. या ठिकाणी शेडचे पूर्णपणे जळून राख झालेली असून शेतातील साहित्य सहा पोते गहू, मका, आठ पोते ढेप जळून खाक झाली आहे. आगीमुळे म्हशीचे डोळे व अंगावरची कातडी भाजली होती आणि पायांना पूर्ण जखमा झालेल्या आहेत. त्या जवळपास पाच ते सहा म्हशी या मरणाच्या अवस्थेत असून या सर्व म्हशी गर्भधारक झालेल्या आहेत. दरम्यान एका म्हशीची किंमत जवळपास एक लाख ते सव्वा लाख रुपये असून एकूण तीस ते पस्तीस लाखांचं नुकसान झालंय. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आहे आणि अ, काय नेमकी घटना घडलेली आहे आणि यात आपलं किती नुकसान झालेलं आहे?
हो, पितांबर फकीरा पाटील, मुक्काम पोस्ट खेडे, तालुका जिल्हा धुळे. बरं, तीन वाजे सुमारास मी घरी होतो आणि अचानकपणे आग लागलेली आहे. ती अचानकपणे शॉर्ट सर्किट वगैरे काहीच नाही आहे इथं, तसं काहीच नाही आहे, पण तरी कशी झाली असेल, काय लागलं असेल ते मला काही सांगता येऊ शकणार नाही. आणि कमीत कमी माझे शेती अवजारं, काही मशनं होते, कटर मशीन वगैरे, ते ढेपीचे ढेप होती पंधरा वीस पोते आणि गहू आणि मका होता काढलेला, तो ते पण जळून खाक झालेले आहे. आणि सहा पारडे जे आहे ते पण जळून खाक झालेले आहे आणि नऊ दहा म्हशींना ते पण सगळे डोळे वगैरे डोळे बी जळून गेले आणि त्यांना आग होते आता, म्हणजे ते पण बसणारच नाही आहे असं झाले.
काय मागणी?
कमीत कमी साठ सत्तर लाखाचं वर नुकसान झालं असेल माझं. हो, आता प्रशासनावरती आहे ते, प्रशासन सरकार काय करतं काय नाही.
प्रशासन.
हो, आता माझं तर उदरनिर्वाहाचं तेच होतं, हा दुय्यम धंदा तोच होता आणि मी अल्पभूधारक शेतकरी, बहात्तरच गुंठे जमीन आहे माझी. हो, आणि मेन म्हटलं म्हणजे माझं तेच आधारस्तंभ होतं, ढोरं, दुधाचा धंदा होता माझा असं.
आज दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस रोजी मौजे आनंदखेडा, तालुका जिल्हा धुळे येथे पितांबर फकीरा पाटील यांच्या गोठ्याला आग लागून साधारण सात पारडे मृत पावले आहेत आणि दहा म्हशी अ, आगीच्या याच्यात होरपळलेल्या आहेत. त्या साधारण ऐंशी ते नव्वद टक्के भाजलेल्या आहेत म्हशीसुद्धा. आम्ही स्थळ पाहणीसाठी सकाळी मी स्वतः जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर संदीप निकम सर्व टीमसह सकाळी साडेपाच वाजता तिथे पोहोचलो. ज्या म्हशी अ, होरपळलेल्या होत्या आगीत, त्यांना आम्ही ट्रीटमेंट केली, प्रथम उपचार केले. त्याच्यानंतर आमची धुळ्याची जिल्हा पशु स चिकित्सालयाची टीम पण आली, ॲम्ब्युलन्स पण होती. आम्ही ज्या म्हशी आजारी पडलेल्या होत्या किंवा होरपळलेल्या होत्या आगीत, त्यांना ट्रीटमेंट पण केलेली आहे. पण साधारण त्या ऐंशी ते नव्वद टक्के त्या म्हशी भाजलेल्या आहेत. त्यांचीही वाचण्याची शक्यता अ, साधारण फारच कमी आहे. आणि ते जे शेतकरी आहेत पितांबर फकीरा पाटील यांचं साधारण एक अंदाजाने जर बघितलं आपण तर तीस ते पस्तीस लाखाचं अ, नुकसान झालेलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.